लोकांच्या मध्ये प्रचंड उत्साह आहे. येत्या काही दिवसात आचारसंहिता लागू शकते असं मी मीडियातून बघतोय, वाचतोय, ऐकतोय आणि त्यामुळं आपल्या शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वात आपल्याला पॅनेल लावायचं आहे. पालकमंत्री माननीय चंद्रकांत दादा, राज्याचे लोकप्रिय लाडके मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis साहेब यांच्या सूचना आणि आदेश येतील त्या आदेशाप्रमाणे आपल्याला शहरामध्ये एक चांगलं युवकांचं संघटन करून वडीलधारी मंडळींना सोबत घेऊन त्यांचे आशीर्वाद घेऊन लाडक्या बहिणीच्या शुभेच्छा घेऊन आपल्याला ही निवडणूक अत्यंत ताकदीनं लढवायची आहे आणि भाजपाचा पहिला नगराध्यक्ष झाला पाहिजे असं कोणाकोणाला वाटतंय? सगळ्यांनाच वाटतंय, जनतेला पण वाटतंय.
एकच छंद, एकच छंद.
कौल असाच आहे, त्यामुळं काय कोणी किती जरी हवेत असलं तरी तशी परिस्थिती नाही. आणि त्यामुळं तुम्ही आजपासून आता एवढी संख्या बघितली, 70 पेक्षा जास्त इच्छुक उमेदवार आहेत, म्हणजे मला पण अनपेक्षित आहे. आणि मी ते सगळे वार्ड चेक करून बघितले, प्रत्येक वार्डात 1 ते 17 नंबर पर्यंत काय काय वार्डात 7-7 इच्छुक आहेत. तिकीट एकालाच मिळणार आहे, त्यामुळं परत तुम्ही रुसू नका. आणि ज्यांना तिकीट मिळेल, तिकीट मिळायच्या दिवसापर्यंत आपण टोकानं मागणी केली पाहिजे पार्टीकडे की मला तिकीट पाहिजे, मला तिकीट का दिलं पाहिजे, हे तुम्ही भूमिका मांडली पाहिजे, समजावून सांगितलं पाहिजे. परंतु पार्टीनं एकदा निर्णय घेतला मग मी इकडं जातो तिकडं, त्याला काही किंमत राहत नाही. आणि त्यामुळे आपण सगळे सर्व शहरामध्ये कामं करणं खूप अपेक्षित आहे. एखादं गार्डन शहरामध्ये नाही, एखादा पाहुणा आला तर घेऊन कुठं जायचं, तिकडं तळ्यावर घेऊन जावं तर सगळ्या मोटारीत लावलेत, बरोबर ना, सगळ्या केबल आहेत, त्याला केबला जवळ जावं तर माघारी येईल याची गॅरंटी नाही. तुम्ही घ्या, मी काय असं टीकात्मक बोलतोय याच्यातला भाग नाही, परंतु अख्खं जाळं त्या तलावामध्ये, त्या तलावाचं सुशोभीकरण होणं खूप महत्वाचं आहे. आणि तलावाच्या बाजूनं फॉरेस्ट आहे मोठं, आणि आपण एक चांगला 100-150 कोटी रुपयाचा चांगला आराखडा तयार करू शकतो, हे शहरातल्या लोकांना सांगा.
आपणच कल्पना मांडल्या पाहिजेत, आपण आयडिया मांडल्या पाहिजेत. या निवडणुकीमध्ये भाजपचा उमेदवार निवडून आल्याच्या नंतर एक चांगलं बोटिंग सेंटर आटपाडीच्या तलावामध्ये करून त्याच्या बाजूला एक चांगलं पर्यटन केंद्र की जिथं हजारो लोक, सहलीला येणारी मुलं अशी मोठ्या संख्येनं आटपाडीमध्ये येऊ शकतील. एखादं चांगलं रिसॉर्ट, एखादा दिवस मुक्कामाला कुणी यायचं म्हटलं तर तो परिसर इतका देखणा आहे, निसर्गानं नटलेला आहे. जरी आटपाडीत लोकांना वाटतं आटपाडीमध्ये काय दुष्काळ, अशी परिस्थिती आता राहिली नाही. आपली परिस्थिती पूर्णपणे बदलली आहे. कॅनॉलच असा गेला आपला दक्षिण उत्तर, दुसऱ्या कुठल्या तालुक्यामध्ये अशी परिस्थिती, अशी रचना नाही. घरणिकीचा बोगदा उजव्या बाजूला तिकडं पार तळेवाडीपर्यंत जातो आणि डाव्या बाजूला असा झऱ्यापर्यंत येतो आणि सगळी ओढापात्र आपली पश्चिमेकडून पूर्वेकडे आहे. त्यामुळं सगळ्या ओढ्या पात्रामध्ये पाणी सोडता येतंय. अशी रचना आपल्याच तालुक्याची, दुसऱ्या तालुक्याची तशी रचना नाही. आणि त्यामुळं बहुतांशी आपल्या तालुक्यातलं क्षेत्र हे ओलिताखाली आलेलं आहे. आता जे राहिलेली गाव आहे त्यांचंही काम सुरू आहे. नदीच्या पूर्वेकडची जे गावं आहेत, पिंपरी खुर्द असेल, आंबेवाडी असेल, बोंबेवाडी असेल, तिकडे उंबरगाव असेल, उंबरगावचे ठोंबरेवाडी असेल, तर इकडं काम आता सुरू आहे. पश्चिमेकडची काही गावं होती आपली, पिंपरी बुद्रुक, तरसवाडी, गुळेवाडी, विभूतवाडी आणि कॅनॉलच्या वरचा भाग, कॅनॉल गेलाय तिथून वर काही तशीच जिथं पाणी गेलं नव्हतं अशा ठिकाणी पाणी देण्याची व्यवस्था सुरू आहे. त्यामुळे आता पाण्याचा प्रश्न बऱ्यापैकी मिटलाय. शहराचा चेहरा मोहरा बदलण्याच्या दृष्टिकोनातून जे काही आपल्याला करायचं आहे ते माननीय देवाभाऊंच्या नेतृत्वात आपल्याला करण्यासारखं आहे, करता येण्यासारखं आहे. आणि त्यासाठी ही नगरपंचायत ही आपल्या भाजपच्या ताब्यात यावी अशा पद्धतीची रचना, अशा पद्धतीची भूमिका आपल्या सर्वांची आहे. त्यामुळं जे जे इच्छुक आहेत त्यांनी आजपासून, म्हणजे तुम्ही आधीच लागला असाल कामाला, लोकांच्यात जात असाल, आणखी लोकांच्या मध्ये जावा. पार्टीच्या वतीनं सर्वे घेतला जाईल. सर्वेमध्ये जे उमेदवार अग्रेसर असतील अशा उमेदवारांना पार्टी नक्की तिकीट देईल. ते कोणाला तिकीट मिळणार, कसं मिळणार आज स्पष्टता नाही, परंतु 8-10 दिवसानंतर बऱ्यापैकी या सगळ्या विषयामध्ये स्पष्टता येईल. माननीय चंद्रकांत दादांच्याकडे बैठक मागच्या 2-3 दिवसापूर्वी आपल्या तालुक्यातल्या सगळ्या विषयावरती झालेली आहे. माननीय देवाभाऊंचं या सगळ्या विषयावरती अत्यंत बारकाईनं लक्ष आहे आणि त्यामुळं आटपाडीचं शहराचं जर काही भव्य दिव्य परिवर्तन करायचं असेल तर आपण सर्वांनी एकत्रित येण्याची आवश्यकता आहे, लोकांना जाऊन समजावून सांगण्याची आवश्यकता आहे. आता बाहेर काही लोक आहेत आपली, मतदार यादी चाळा, मतदार यादीमध्ये किती नाव आहेत, काय आहेत, आज तुम्ही त्या गडबडीतच आहे, इकडची तिकडे गेली तिकडे, असं होत राहतं निवडणुकीमध्ये. लोक निवडून येण्याच्या दृष्टिकोनातून उलटपालट करत राहतात. आता त्याच्यावरती वेळ न घालवता जे कोणी असतील ते आपले कसे होतील याच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे आणि तो प्रयत्न तुम्ही करावा. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला पण वातावरण खूप चांगलं आहे, खूप चांगलं आहे, काय तिथं अडचण नाही. ते सगळे हवेत गडी आहेत, त्यांना वाटतंय आमच्यासारखं कोणी नाही, पण असं नसतंय. हा आटपाडी तालुका आहे, त्यांना कुठं जायचं, कधी जायचं, कसं जायचं नक्की कळतंय आणि त्यामुळे तशा पद्धतीनं लोक आपल्या सोबत येतील. अनेक इच्छुक उमेदवार आपल्याकडं ग्रामीण तालुक्यात पण मोठ्या संख्येनं आहेत आणि अत्यंत सक्षम आहेत. समोर कुणीही निवडणूक लढवायची तयारी केली तर त्याला तोड देणारे आपले सगळे उमेदवार आहेत आणि त्याच्यापेक्षा जनता आपल्या बाजूने ठामपणे उभी आहे. जनता 100% आपल्या बाजूने उभी आहे आणि आपण तशी कामही केलेली आहेत. विधान परिषदेचा आमदार म्हणून देवाभाऊनी मला तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं संधी दिली, तर त्या संधीचं सोनं करण्याचा आपण प्रयत्न केला आहे. प्रत्येक गावामध्ये मोठ्या प्रमाणात निधी देण्याचा प्रयत्न केला, तो यशस्वी झाला. अनेक गावांना कामं दिलेली आताही चालू आहेत, रस्त्यांची कामं आजही चालू आहेत आणि राहिलेली कामं आपल्याला पुढच्या टप्प्यामध्ये करता येतील. काही प्रमाणामध्ये निधी हा राज्य सरकारच्या माध्यमातून आपल्याला दिलाय, जिल्हा नियोजनमधून दिलाय, काही निधी येणं बाकी आहे. येत्या 1-2 दिवसामध्ये तोही निधी येऊन जाईल. त्यामुळे शहरामध्ये तुम्ही फिरत असताना कुठलाही समाजाचा माणूस भेटला, त्यांचं सामाजिक काम असेल, एखादं वैयक्तिक काम असेल, एखाद्या वस्तीवरती जाणारा रस्ता असेल, एखाद्या गल्लीतला रस्ता असेल, काही असू द्या, तुम्ही त्यांना बिनधास्त शब्द देऊन टाका. आपण शहराचा एक रस्त्याचा पूर्ण आराखडा तयार करून घेऊ. मी आता जतला एक आराखडा तयार करून घेतला 150 कोटी रुपयाचा शहराचा. एकाच वेळेस ते पैसे आले तर शहरातला कुठलाही रस्ता म्हणजे जिथं काम झालं नाही असा एकही रस्ता शिल्लक राहणार नाही. अशा पद्धतीनं आपण एक वेगळ्या पद्धतीनं आपल्या शहराचं एक प्लॅनिंग करून घेऊ. गार्डन कुठं करायची, गार्डनचे प्लॉट किती आहेत, क्रीडांगण कुठं असायला पाहिजे, क्रीडांगणासाठी आपल्याला काय आवश्यकता आहे, ओपन जिम कुठं असले पाहिजेत, हे ज्या सगळे शहराच्या दृष्टिकोनातून रचना आपल्याला अपेक्षित आहेत त्या सगळ्या गोष्टी परिपूर्ण करणं. स्मशानभूमीची अवस्था काय आहे, स्मशानभूमीसाठी आपल्याला काय हवं आहे, हे सगळं ओढा पात्र आहे, पाणी आल्यानंतर त्याची व्यवस्था काय करायची आहे, ओढा पात्राचं सुशोभीकरणाची व्यवस्था काय केली पाहिजे, आपल्याला मोठा बाजार भरतो शेळ्या मेंढ्यांचा, त्याची रचना काय असली पाहिजे, हे सगळे बारकावे आपल्याला बघावे लागणार आहेत शहरामध्ये. नुसती निवडणूकच लढतोय आणि मग ते विरोधात आहे आणि आम्ही इकडे आहे असं नाही. आपल्याला पूर्ण शहर बदलण्याच्या दृष्टिकोनातून जे काही करणं अपेक्षित आहे त्या सगळ्या गोष्टी करण्याची तयारी ही आपल्या भाजपाच्या कार्यकर्त्याची असली पाहिजे आणि ती असावी. आणि म्हणून जे इच्छुक उमेदवार आहेत नगराध्यक्ष पदाला, जे इच्छुक उमेदवार आहेत प्रभाग वार्डमध्ये 1 ते 17 एका ठिकाणी एकच उमेदवार आहे. नगर परिषद हद्दीमध्ये 2-2 आणि काही एखाद्या वार्डामध्ये 3 अशी रचना आहे. मोठ्या महानगरपालिकेमध्ये 4-4 उमेदवार हे एका प्रभागातून लढतात. तर आपल्याला सिंगल निवडणूक लढायची आहे. त्यामुळे एक घर इकडे गेलं का उमेदवार येणार की पडणार ते एका घरावर ठरतंय. एवढ्या सगळ्या काटावरची लढाई ही शहरामध्ये होणार आहे आणि त्यामुळे तशा पद्धतीने आपण सगळ्यांनी तयारीला लागावं. आज आपला उमेदवार माननीय नरेंद्र मोदी साहेब, माननीय देवाभाऊ आणि कमळ चिन्ह हे आपला उमेदवार आहे असं समजून तुम्ही आजपासून कामाला लागा. तिकीट कुणाला मिळायचे आहे, काय मिळायचं आहे तो नंतर पार्टी ठरवेल. नगराध्यक्ष कोण लढवणार, नगरपालिकेमध्ये खाली नगरसेवक पदावरती कोण लढवणार, हे सगळं पार्टी ठरवेल. तर तोपर्यंत तुम्ही वाट बघत बसू नका. कमळ हा आपला उमेदवार आहे, देवाभाऊ हे आपले उमेदवार आहेत, नरेंद्र मोदी साहेब हे आपले उमेदवार आहेत. हे सांगा लोकांना, लोक तुमची वाट बघतायत. Devendra Fadnavis साहेबांच्या सोबत लोकांना राहायचं आहे. या आटपाडीचा कायापालट कुणी केला असेल तर त्यांचं नाव Devendra Fadnavis आहे, एकमेव माणूस. एवढा मोठा निधी आपल्या तालुक्याला हा माननीय देवाभाऊनी दिलाय. नुसत्या आटपाडीचं मी सांगत नाही, जेवढे आपल्या पश्चिम महाराष्ट्रातले दुष्काळी तालुके आहेत, मग तिकडचा शिराळा असेल, इकडं मंगळवेढा असेल, जत असेल, खानापूर असेल, आटपाडी असेल, कवठेमहांकाळ असेल, तासगाव असेल, मिरजचा पूर्व भाग असेल, पलीकडे गेलं तर माण खटाव आहे, माळशिरसचा अलीकडचा दक्षिणेकडचा भाग आहे, सांगोल्याचा भाग आहे, इकडं माण खटाव फलटण कोरेगाव पर्यंत खंडाळा तालुका कुणीच करू शकलं नाही. 7,000 कोटीचं टेंडर गेल्या वर्षी काढलं टेंभूचं. आपण कधी आकडा ऐकला होता का 7,000 कोटीचा? 100 कोटी 50 कोटी पेपर मध्ये बिलातच गेलं, कॉन्ट्रॅक्टरला बिलच मिळालं नाही. 1 किलोमीटर इथं खोदलं का सांगोल्यात दुसरा 1 किलोमीटर खोदायचं, म्हणजे सगळ्या लोकांना बरं वाटावं इथं नारळ फुटलाय. पण त्याच्यामध्ये कुठली संलग्नता नव्हती, त्याच्यामध्ये लोकांच्या पर्यंत पाणी जावं अशी कुठली व्यवस्था नव्हती. परंतु Devendra Fadnavis साहेब 14 ते 19 आणि 22 नंतर डेप्युटी सीएम, जलसंपदा खात्याचे मंत्री आणि आता परत मुख्यमंत्री झाले. आणि त्यामुळे नुसतं आपलं नाही, महाराष्ट्रातल्या सगळ्या दुष्काळी पट्ट्यातल्या मराठवाड्यासाठी तर त्यांनी मराठवाडा वॉटर ग्रीड नावाची योजना आणली आहे. समुद्रात वाहून जाणारं पाणी उचलून ते मराठवाड्याला देणार आहे. अशी संकल्पना कधी कुणाला सुचली का? कधीच नाही. असं कधी झालं नाही. असं एक दिशादर्शक नेतृत्व आपल्याला लाभलंय आणि आपण भाग्यवान आहोत की आपण भाजपचे कार्यकर्ते आहोत. आपण भाग्यवान आहोत की Devendra Fadnavis साहेबांसारखा आपला नेता आहे. नरेंद्र मोदी साहेब जे आज जागतिक लेवलला काम करतायत, जगात हे इथलं किरकोळ विषय सोडून द्या तुम्ही, जगाचं मत काय आहे तर भारतानं नेतृत्व आमचं करावं. म्हणजे जर भारतानं जगाचं नेतृत्व करावं अशा जगातल्या अनेक राष्ट्रप्रमुखांना वाटतं, युद्ध झाली तर त्या प्रत्येक देशाचं मत येतं की नरेंद्र मोदी साहेबांनी भारताने यामध्ये भूमिका घ्यावी आणि आमचं युद्ध थांबवावं. म्हणजे विचार करा, हे असंच होत नसतंय. आज इतर राष्ट्राचे प्रमुख दुसऱ्याला सहजासहजी महत्व द्यायला तयार नसतात. तुम्ही बघितलं मध्ये अमेरिकेनं आपल्यावरती टॅरिफ लावला, लगेच आपली भूमिका बदलली माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी आणि सगळ्या जगाला आश्चर्य वाटलं की बाबांनो भारत सुद्धा इतकी कणखर भूमिका घेऊ शकतो आणि आपण त्या काळामध्ये काम करतोय. तुम्ही तुमच्या नातवाला भविष्यात सांगू शकाल, मोदी साहेबांच्या पंतप्रधान काळामध्ये आम्ही भाजपाचे पदाधिकारी होतो, भाजपाचे आम्ही कार्यकर्ते होतो, बूथचे प्रमुख होतो. आमच्या काळामध्ये 14ची निवडणूक झाली, 19ची झाली, 24ची झाली, पुढे 29ची होणार आहे. त्या सगळ्या गोष्टीचे आपण साक्षीदार आहोत की पूर्णपणे भारत बदलतोय आणि त्यामुळं शहरामध्ये अत्यंत ताकदीनं तुम्ही सगळ्या लोकांच्या पर्यंत जाऊन भेटा. आता भाजपचा अजेंडा लोकांच्या पर्यंत पोहोचवा, भाजपचं काम लोकांच्या पर्यंत पोहोचवा. शेतकऱ्यांच्यासाठी आता इतका चांगला निर्णय घेतला सरकारनं, लोकांना वाटतं आम्हाला मदत मिळेल की नाही मिळेल, आमच्या पिकाचा पंचनामा होईल की नाही होईल, 65 मिलीमीटर पेक्षा पाऊस पडलाय, काही ठिकाणी पडला नाही, मग आमचं नुकसान होईल का, असे अनेक प्रश्न होते. डोंगरी विकासचा आपला विषय आला. डोंगरी विकासचा प्रश्न मी सभागृहात पहिल्यांदा मांडला होता ना, कुणी हा विषयच काढला नव्हता. मी विधान परिषदेचा आमदार असताना डोंगरी विकास योजनेवरती तारांकित प्रश्न केला, तेव्हा माननीय देवाभाऊ उपमुख्यमंत्री आणि नियोजन खातं त्यांच्याकडे होतं, नियोजन खात्याकडे हा विषय असतोय, त्यांनी उत्तर दिलं आणि गिरीश महाजन साहेबांची कमिटी या सगळ्या विषयासाठी राज्यामध्ये बसवली, सगळे सर्वे केले आणि आपली गावाच्या गावं डोंगरी विकास योजनेमध्ये गेली. गावाच्या गाव, त्याचं लोकांना महत्व नाही, त्याचे खूप फायदे आहेत, विद्यार्थ्यांना फायदे आहेत, गावाला विकासाच्या दृष्टिकोनातून वेगळा निधी जिल्हा नियोजन मधून दिला जातो, तो डोंगरी विकास योजनेतल्या गावालाच दिला जातो. म्हणजे तिथं तुमच्या विचाराचा माणूस असेल अगर नसेल, परंतु डोंगरी विकास योजनेमध्ये जे गाव आहे त्या गावाला निधी मिळणार म्हणजे मिळणार. असे अनेक विषय हे सरकारच्या माध्यमातून झालेले आहेत आणि पुढे राहिलेले विषय करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला भाजपाची ताकद वाढवावी लागेल, भाजपाचे उमेदवार आपल्याला जास्तीत जास्त निवडून आणावे लागतील. भाजपाचा पहिला नगराध्यक्ष या शहराचा बसला पाहिजे, त्यासाठी जे काय वाटेल ते करायची तयारी आपण सगळ्यांनी ठेवली पाहिजे. कधी पुढे जाऊ कधी मागे जाऊ, परंतु शहराचा पहिला नगराध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हाचा बसला पाहिजे.
यासाठी आपल्याला मेहनत घ्यायची आहे, यासाठी आपल्याला जीवाचं रान करायचं आहे. जिल्हा परिषदची निवडणूक आहे. मागं भारतीय जनता पार्टीचे 26-27 झेडपी मेंबर निवडून आले होते. मित्र पक्षांना घेऊन तिथं आपली सत्ता होती. आता पण वातावरण चांगलं आहे, आपल्या तालुक्यात पण वातावरण चांगलं आहे, काय अडचणीचं आहे असं मला अजिबात वाटत नाही. आणि अजून आपण फिरू लोकांच्या मध्ये, लोकांच्या मध्ये जाऊ. मी गाव टू गाव दौरा ठेवणार आहे आपल्या तालुक्यातला पण. प्रत्येक गावामध्ये 4 दिवस वेळ काढून प्रत्येक गावात आम्ही जाणार, लोकांना भेटणार, लोकांशी बोलणार, चर्चा करणार आणि त्या सर्वांनी आमच्या सोबत यावं अशी आपली भूमिका आहे. आता राजेवाडीचा तलाव आहे, राजेवाडीच्या तलावाच्या बाजूला जलसंपदा खात्याची मोठी जमीन आहे आणि म्हणून जिल्हा नियोजन मध्ये एक निर्णय केलाय की राजेवाडी हे 3 जिल्ह्यांच्या सेंटरला असणारं हे मोठं ब्रिटिशकालीन तलाव आहे आणि इथं पर्यटनाच्या दृष्टिकोनातून एक चांगलं सेंटर तयार होऊ शकतं. आणि म्हणून पर्यटन विभाग महाराष्ट्र राज्य, जलसंपदा विभाग महाराष्ट्र राज्य त्यांनी एकत्रित येऊन राजेवाडी तलावाच्या बाजूला जलसंपदा खात्याच्या असणाऱ्या जमिनीमध्ये एक चांगलं पर्यटन केंद्र डेव्हलप करावं आणि जिल्हा नियोजन याचं डिझाईन करावं, त्याचं एस्टिमेट करावं, यासाठी मागच्या जिल्हा नियोजन मंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे आणि त्याचा पाठपुरावा मी करतोय. एक भव्य दिव्य चांगलं पर्यटन केंद्र काहीतरी करावं लागलं आपल्याला, काहीतरी आपल्याला नवीन केल्याशिवाय. कारण मी एकदा त्या सांडीवरनं पाणी गेल्यानंतर मी तिथं गेलो होतो तर किमान हजारभर लोक तिथं होती, पोवायला लागली होती, तिथं बसलेली लोक होती, सुविधा तर काहीच नाही. तिथं गारेगार विकणारा पण तिथं नव्हता, चणे फुटाणे विकणारा पण नव्हता, पण हजारो लोक ते पाणी बघायला आले होते. एवढा मोठा 17-18 किलोमीटर बॅकवॉटर असणारा तलाव हा आपल्या भागामध्ये आहे आणि मग त्याचा काहीतरी चांगला फायदा व्हावा ही आपल्या सगळ्यांची भूमिका असली पाहिजे. आणि ही भूमिका मी वर पण मांडली आहे, इथं पण मांडली आहे आणि त्याचा पाठपुरावा मी करतोय. मी जरी इथला आमदार नसलो तरी माझं आटपाडीवरती लक्ष आहे, ते कायम राहणार आहे, ते कायम राहणार आहे. त्याच्याबद्दलची तुम्ही चिंता करू नका आणि निधीची चिंता करू नका. तुम्ही 1-2 महिन्याचा तुम्ही मला वेळ द्या. ही आचारसंहिता संपल्याच्या नंतर निधीचा पाऊस आपल्या आटपाडी तालुक्यावरती पडेल. किंबहुना मी विधान परिषदेचा आमदार असताना कमी पडलो की काय, पण नसताना मी निधी जास्त आणलो, हे आपल्या तालुक्यातल्या लोकांना आपण दाखवून द्यायचं आहे. आणि तशा पद्धतीची व्यवस्था ही आपल्या सरकारच्या माध्यमातून आम्ही करतोय. जर तुम्ही बघता तर देवाभाऊनी इतका निधी दिलाय, जतमध्ये गेल्या 50 वर्षात जेवढा निधी आला नाही तेवढा 5 वर्षात निधी आणायचा शब्द मी जत तालुक्यातल्या जनतेला, मायबाप जनतेला दिलाय. आणि त्यांनी तर माझ्यावरती इतकं उपकार केलेत, मला आमदार केलं, मला सन्मान दिला. आज मी त्यांचा उपकार फेडू शकत नाही. म्हणजे तुम्ही तर माझा पाया रचला, पण त्याचा कळस जत मधल्या लोकांनी चढवला आणि म्हणून लोक म्हणणार, अरे 15 दिवसात कसं काय आमदार झाला, महिन्यात कसं काय आमदार झाला, लोकांच्या मनामध्ये प्रश्न तयार झाले. परंतु त्या लोकांनी ठरवलं होतं की गोपीचंदला एकदा विधानसभेमध्ये पाठवायचा. आज पण सगळे एकत्रित आले की गोपीचंदच्या सीटा पाडायच्या. आता मी परवा बैठका घेतल्या, तुम्ही बघितल्या असतील. मी 6 जिल्हा परिषदचे गट एकच दिवशी संपवले. असे 300-400 लोक मुलाखती द्यायला, त्यांचे समर्थक आणि ती लोक, तुम्ही त्या सगळे फोटो सोशल मीडियामध्ये बघितले असतील. एवढा मोठा उत्साह जत तालुक्यामध्ये. जत तालुक्यामध्ये 9 जिल्हा परिषदच्या सीटा आहेत, आपल्या इथं 4 आहेत, खानापूर तालुक्यामध्ये वरच्या 2 आहेत, 4 आहेत, त्याच्या 2 तर आपल्या जागा निवडून येणार आहेत. वैभवदादा पाटील आणि आपण तिथं एकत्रितपणे ताकदीनं तिथं निवडणूक लढवतोय आणि 100% 2 जागा त्या वरच्या तालुक्यामध्ये आपल्या निवडून येणार आहेत. कवठे महांकाळ तालुक्यामध्ये 2 भाजपाच्या सीटा निवडून येतील अशी एक व्यूहरचना करायचं आमचं सुरू आहे चंद्रकांत दादांच्या नेतृत्वात, देवाभाऊंच्या सूचनेनुसार. त्यामुळं आटपाडी तालुक्याची जबाबदारी वाढतीये. तुम्ही सगळे लक्ष घाला, सगळे आपल्याला आडवे चालतायत तर आपण आपल्या पद्धतीनं सगळ्या लोकांना आणि हेवे दावे जरा बाजूला ठेवून सारख्या परीक्षा बघणं पण चांगलं नसतं. आता परिस्थिती पूर्णपणे बदलली आहे. नाही आम्हाला कोण काय म्हणल, आम्ही दबाव, कुठला दबाव, दबाव बिबाव कुणाला घ्यायचे कारण नाही ना. अरे आपण काय एखादी भूमिका घेतली तर दबाव विरोधकांच्या वरती पडतो. तुम्ही कशाला दबावामध्ये राहताय? कुठल्या दबावात राहायचं नाही. लोकांना समजावून सांगा आणि लोकांना ही भूमिका सांगा की आटपाडीमध्ये तुम्ही आम्हाला कधी संधी दिली नाही, एक वेळ देऊन बघा ना, 5 वर्ष संधी आम्हाला देऊन बघा भारतीय जनता पार्टीला. त्या संधीचं आम्ही सोनं नाही केलं, पुढच्या वेळेस तुम्ही भूमिका घेऊ शकता. आणि म्हणून आजच्या या निवडणुकीच्या बैठकीच्या निमित्तानं तुम्ही इतक्या मोठ्या संख्येनं आलाय, तुम्हा सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो, अभिनंदन करतो. आजची बैठक शहरातील भाजपाला ऊर्जा देणारी आहे असं माझं मत आहे की 100% लोकांच्या मध्ये मोठ्या प्रमाणात अजून वेळ आहे, महिनाभर, महिन्यात काही होऊ शकतं असं कोणी समजायचं कारण नाही. महिनाभर निवडणुकीसाठी वेळ म्हणजे आणि काही होऊ शकतं आणि आपण लोकांच्या पर्यंत जाऊ. तुम्ही जिथं कुठं बैठका लावाल, बोलवाल, तिथं यायची आमची तयारी आहे. तुम्ही शहरामध्ये कुठेही बैठक लावा, कुठेही बोलवा, मी येतो. ब्रह्मा शेठ आहेत, आपली सगळी टीम आहे, आम्ही लोकांच्यासाठीच आहे ना. आम्ही लोकांच्या पर्यंत येऊ, लोकांना भेटू, बोलू, त्यांच्याशी चर्चा करू. आपले वरिष्ठ नेते येतील, ते भूमिका मांडतील. अशी जी सगळी जी काही गणितं आपल्याला मांडावी लागणार आहेत ती सगळी गणितं आपण या शहराच्यासाठी मांडूया. कारण आपल्या शहरामधून अनेक मोठी व्यक्तिमत्व महाराष्ट्राला दिलेले आहे. आटपाडीतून गरीब असतील, व्यंकटेश तात्या असतील, शंकरराव खरात असतील, नासर इनामदार असतील, एवढी मोठ्या उंचीची लोक आपल्या तालुक्यातून महाराष्ट्रासाठी, मराठी भाषेसाठी त्यांनी वाहून घेतलेलं आहे. आणि त्यामुळं त्या शहराच्या भवितव्यासाठी, त्या शहराच्या डेव्हलपमेंटसाठी आपल्याला काहीतरी करण्याची आवश्यकता आहे आणि ते सगळे जर आपण मिळून करूया. सर्व इच्छुक उमेदवारांना मी मनापासूनच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि नक्की तुम्हाला सर्वांना या निवडणुकीमध्ये यश यावं अशी प्रार्थना परमेश्वराच्या चरणी करतो. आणि आजपासून तुम्ही पूर्ण शक्तीनिशी लोकांच्यात जावा, भेटा त्यांना, आपली भूमिका समजावून सांगा आणि निवडणुकीच्या पूर्ण तयारीला भारतीय जनता पार्टी लागलेला आहे हा मेसेज लोकांच्या मध्ये आजपासून जाऊ द्या, एवढंच या निमित्तानं बोलतो. परत एकदा पत्रकार मित्र आणि तुम्हा सर्वांना धन्यवाद देतो आणि थांबतो.